एकमतच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियानाला सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद. एकमत परिवाराच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियान गेल्या काही दिवसापासून राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत लातूरातील गणेश मंडळांना माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अशा आशयाचे शपथ असलेले एक फलक व प्रत्येक गणेश मंडळाला कापडी पिशव्यांचे वाटप यावेळी करण्यात येत आहे. एकमतच्या या उपक्रमाला दिवसेंदिवस उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून आज लातूरातील चिंतामणी गणेश मंडळापासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या गणेश मंडळाचे अध्यक्ष विश्वकांत आगळे आहेत. तर यावेळी श्याम जाधव अध्यक्ष असलेले लातूरचा राजा गणपती, प्रसाद पवार अध्यक्ष असलेले खोरगल्लीचा राजा गणेश मंडळ, सुहास बेद्रे अध्यक्ष असलेले श्री जत्रवीर हनुमान गणेश मंडळ, मुख्याध्यापक एम जी गोस्वामी अध्यक्ष असलेले शामराव पाटील विद्यालय गणेश मंडळ, प्रतीक मुद्दे अध्यक्ष असलेले तिरुपती गणेश मंडळ, सुमुख गोविंदपूरकर अध्यक्ष असलेले त्रिमूर्ती गणेश मंडळ, आकाश इटकर अध्यक्ष असलेले ओडियाराज गणेश मंडळ, भास्कर बोरगावकर अध्यक्ष असलेले आमचे ग्रीन लातूर गणेश मंडळ, ओंकार जाधव अध्यक्ष असलेले शिवछत्रपती गणेश मंडळ आणि मंदार पाटील अध्यक्ष असलेले श्री गणेश मंडळ यांना आज माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर असा आशय असलेलं फलक आणि कापडी पिशव्या देऊन माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूरचा संदेश एकमत परिवाराच्या वतीने देण्यात आला आहे.
सह्याद्री प्रतिष्ठान खोरी गल्लीचा राजा गणेश मंडळद्वारा आज या ठिकाणी Purogami Vicharache Ekmat च्या माध्यमातून प्लास्टिक मुक्त लातूर स्वच्छ लातूरचा एक अभियान अभियानाद्वारे या सर्व एकमतच्या टीमने आज आमच्या मंडळाला भेट दिली आणि स्वच्छ लातूर, सुंदर लातूर, प्लास्टिक मुक्त लातूर हे संकल्पना राबवण्यासाठी सर्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आज ह्या प्लास्टिक मुक्त मुक्तच्या बॅग्स इथं फ्रीमध्ये वितरित कर केलेल्या आहेत व आमच्याकडून, आमच्या मंडळाकडून एकमत परिवाराचे खूप खूप आभार.
आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. तरी हा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आहे की ज्या उपक्रमाच्या अंतर्गत आपल्या शहरात किंवा आपल्या परिसर कशा प्रकारे स्वच्छ राहील व आपण पृथ्वीचं कशा प्रकारे संरक्षण करतो याच्यासाठीचा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आपल्या एकमत परिवाराच्या माध्यमानं पूर्ण परिसरात राबवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून या परिवारानं आपल्या सुद्धा शाळेला भेट दिलेली आहे.
सगळ्यांनी एकमतच्या ह्या संकल्पाला संकल्पाला सिद्धीस नेण्यासाठी आपापला वाटा उचलावा ही सगळ्यांना मी कळकळीची विनंती करतो. आणि मी माझे मित्र एजाज साहेबांना, उपसंपादक एकमतचे, त्यांना विनंती करतो की ते बोर्ड लावलेला आहे शपथ घेण्याचा, ते रोज नुसती शपथ म्हणून फायदा नाही, ते कृतिशील कसं होईल हे बघावं ही मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शहरातील एकमत वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीचा ध्यास घेतलेला आहे आणि आम्ही पिंपळाच्या झाडातील गणपती या ठिकाणी सगळे सदस्य प्रतिज्ञा घेत आहोत की यानंतर प्लास्टिकचे कप, प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकचे साहित्य आम्ही वापरणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा घेत आहोत. आणि एकमतचा हा उपक्रम खूप चांगला उपक्रम आहे, प्रत्येकाने यातून प्रेरणा घ्यावी ही अपेक्षा.
शिवशाही प्रतिष्ठान खोरेगल्ली लातूर, अ, शिवशाही प्रतिष्ठानद्वारा संचालित शिवशाही खोरेगल्ली राजा गणपती गणेश उत्सव दोन हजार पंचवीस. आमच्या गणेश उत्सव गणेश गणेश मंडळात विचार हा पुर Purogami Vicharache Ekmat या या पत्रकारितेने त्यांनी त्यांच्या टीमनी सगळ्यांनी आमच्या गणेश मंडळात भेट दिली आणि त्यांचा एक अभियान जे आहे प- प्लास्टिक मुक्ती अभियान, ते खूप छान अभियान अभियान आहे. त्याच्या त्यामुळे आपल्या प्रदूषणास हानी होणार नाही. हे अभियान आपण सर्वांनी आपापल्या घरी राबवलं पाहिजे, एवढे सांगून मी त्यांच्या सर्व टीमचे आभार आभार मानतो.
माझे नाव योगेश ननुरे. Purogami Vicharache Ekmat अ, यांनी जे उपक्रम साधला आहे प्लास्टिक मुक्त लातूर आणि स्वच्छ लातूर, हाच उपक्रम आपण सर्वांनी मिळून पुढे नेला पाहिजे आणि स्वच्छ लातूर आणि सुंदर लातूर हे आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे आणि ह्यांनी प ह्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. ह्यांच्या ह्या उपक्रमा उपक्रमासाठी पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. मा- आमच्या सर्व मंडळा मंडळाच्या अधिकारातर्फे आम्ही ही स्वच्छ लातूर आणि सुंदर लातूर ठेवण्याचा प्रयत्न करू.
आशिष बेदरे. एकमत ऑफिसकडून जे कार्य उपक्रम राबवला जातो तो अतिशय चांगला आहे. अ, माझं स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर ह्या उपक्रम हा अ, पुढील वर्ष बी त्यांनी चालू ठेवावा. ह्या उपक्रमास त्यांच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपण जी एकमत अ, प्लास्टिक मुक्त लातूर हे अभियान चालू केले, हे खूप सुंदर उप- उपक्रम असून एकमतच्या परिवाराकडून दरवेळेस विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमानुसार समाजात खूप चांगला प्रतिसाद मिळतो. काय त्यावेळेस आमच्या मंडळाला भेट दिला त्याबद्दल खूप खूप आभार.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.